शुक्रवारी अखेर बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित वेब सिरीज मनी हाईस्टच्या पाचव्या सीझनचा पहिला भाग प्रदर्शित झाला. या सिरीजचा चाहता वर्ग खूप मोठा आहे. भारतात देखील या सिरीजची प्रचंड प्रमाणात क्रेज आहे. ही सिरीज प्रदर्शित होताच सोशल मीडियावर ट्रेंड होत आहे. दरम्यान या सिरीज इतकंच यातील गाणं belachao हे देखील लोकप्रिय आहे. त्यामुळे या गाण्याचा अर्थ शोधण्यासाठी प्रेक्षक सध्या प्रयत्न करत आहेत. या गाण्याच्या मागे एक इतिहास असल्याचं सांगितलं जातं. उत्तर इटलीमध्ये गरीब महिलांना जबरदस्तीत कमी पगारात काम करायला लावायचे. त्यांना खूप त्रास सहन करावा लागायचा, म्हणून त्यांनी belachao हे गाणं तयार केलं. या गाण्याचा अर्थ आहे, खूप त्रास आहे, पण तो दिवस देखील येईल जेव्हा आपण सर्वजण स्वातंत्र्यात काम करू. कालांतराने belachao हे गाणं इटालियन लोकगीत ठरलं, जे fasist लोकांच्या विरोधात राष्ट्रगीत म्हणून वापरलं गेलं आणि जगभरात देखील गायलं गेलं. moneyheistच्या पहिल्या सीझनपासून हे गाणं वेगवेगळ्या प्रसंगी ऐकायला येतं. belachao हे गाणं प्रोफेसरच्या आजोबांनी त्यांना शिकवलं. त्यांनी इटलीमध्ये फॅसिस्टांविरुद्ध लढा दिला होता आणि नंतर प्रोफेसरने या चोरांच्या टोळीला हे गाणं शिकवलं. त्यानंतर belachao हे गाणं इतकं लोकप्रिय झालं की याच्यानंतर अनेक आवृत्ती देखील आल्या.